सांगली महानगरपालिकेमार्फत घरपट्टी दरात जवळपास तिप्पट अवास्तव वाढ करण्यात आली आहे. अध्यक्ष महोदय, सदरची वाढ ही अन्यायकारक आहे, त्यामुळे ती रद्द करण्यात येऊन सांगली महानगरपालिका क्षेत्रातील नगर नागरिकांना दिलासा देण्याचे निर्देश शासनाने द्यावेत. फार प्रचंड मोठी घरपट्टीची वाढ झाल्यामुळे लोक हवालदिल झालेली आहेत आणि तीन चार साली यापूर्वी घरपट्टी वाढ झालेली ती कोणत्याही बेसिसवर नव्हती, किंबहुना महापालिकेने त्याला मान्यता न देताच त्याची जाहीर वाढ करण्यात आलेली होती. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ही जी घरपट्टी सांगली महापालिकेत वाढलेली आहे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत, त्याच्यात त्याला स्थगिती द्यावी शासनाने आणि संबंधितांची बैठक बोलवावी अशी विनंती मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना करतो.